तुम्हाला माहीत आहे, काही घरं अशी असतात जिथे माऊली लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाहीत? हो, काही अगदी छोट्या छोट्या चुका अशा असतात ज्या लक्ष्मी देवीला त्या घरापासून दूर ठेवतात. आणि एकदा त्या घर सोडून गेल्या की तिथे फक्त दुःख, वेदना आणि दारिद्र्याचं सावट पसरतं. खूप जुन्या काळाची गोष्ट आहे. एका छोट्याशा गावात फार थोडी घरं होती. चारी बाजूंना शेतं, कच्चे रस्ते आणि मातीचा सुगंध. त्या गावाच्या मधोमध सेठ रामदयाल यांचं घर होतं. ते काही मोठे जमीनदार नव्हते, पण प्रचंड कष्टाळू आणि प्रामाणिक माणूस होते. सगळे त्यांना मानाने सेठजी म्हणत. त्यांचं धान्याचं छोटंसं व्यापार हळूहळू वाढू लागलं होतं. दर सकाळी ते कामावर निघून जात आणि संध्याकाळी घरी परत आले की त्यांची पत्नी सुशीलाबाई हसतमुखानं दारात त्यांचं स्वागत करत असे. सुशीलाबाई शांत, संयमी आणि साधेपणाची मूर्ती होती. कपाळावर छोटीशी बिंदी, साडीचं पल्लू डोक्यावर आणि मनात गाढ श्रद्धा. तिला वाटत असे, घराची शोभा सोने चांदीने नसते, तर स्वच्छता आणि शुद्ध मनानं होते. दररोज पहाटे ती उठत असे, अंगण झाडत असे, तुळशीवर पाणी चढवत असे आणि मग चुलीपाशी दिवा लावत असे. तिच्या दिनचर्येत साधेपणात भक्ती आणि भक्तीत शिस्त होती. गावातील बायकाही म्हणत, सेठाणीच्या घरी तर लक्ष्मी माता स्वतः राहतात. रामदयाल आणि सुशीलाबाई यांना एक मुलगा होता, अर्जुन. वय वर्षे वीस, संस्कारांमध्ये वाढलेला. दिवसभर वडिलांच्या कामात हातभार लावत असे. रात्री आईजवळ बसून तिच्या कथा, तिचे संस्कार ऐकत असे. तो म्हणायचा, अम्मा, तुम्ही तुळशीपाशी दिवा लावता ना, तेव्हा असं वाटतं जणू घरात देवता उतरले आहेत. त्यावर सुशीलाबाई हसून म्हणत, बाळा, देवता त्या प्रत्येक घरात असतात जिथे स्वच्छता आणि श्रद्धा असते. त्यांना मानणारा एक पवित्र मनाचा माणूस लागतो, बस. वेळ पुढे सरकत गेला. सर्व काही छानच चाललं होतं. पण नशिबाचे खेळ वेगळे असतात. एके दिवशी सुशीलाबाईला हलका ताप आला. तिला वाटलं दोन दिवसांत उतरेल, पण उलट ताप वाढतच गेला. थकवा, अशक्तपणा आणि अवस्था इतकी बिघडली की त्या स्वयंपाकघरातही जाऊ शकत नव्हत्या. रामदयाल यांनी वैद्याला बोलावलं. औषधं, जडीबुटी दिली गेली, पण काही फरक पडला नाही. हळूहळू घराचं वातावरण बदलायला लागलं. जिथे आधी पूजा, हसणे खेळणे यांचे आवाज असायचे, तिथे आता शांतता आणि काळजी दाटून आली. रामदयाल रात्री अंगणात बसून विचार करायचे, मी काही चूक तर केली नाही ना? माऊली लक्ष्मी, काही विसर झाला असेल तर क्षमा करा. पण उत्तर म्हणून फक्त वाऱ्याची ससर ससर ऐकू येई. अर्जुन मात्र प्रत्येक क्षण आईजवळच असे. काढा बनवणे, डोकं दाबणे, सगळं तोच करत असे. त्याला जाणवायला लागलं की घराची खरी पायाभरणी म्हणजे आई. सुशीलाबाई आजारी पडताच घरातील स्वच्छता, पूजा, रसोई सगळं विस्कळीत झालं. जी पवित्रता त्या घराची ओळख होती, ती हळूहळू फिकी पडू लागली.
एक रात्री रामदयाल पत्नीच्या जवळ बसून म्हणाले, सुशीला, मी विचार करतोय आता अर्जुनचं लग्न करू. सुशीलाबाई आश्चर्याने म्हणाल्या, इतक्या घाईनं? अजून तो मुलगाच आहे. रामदयाल म्हणाले, तो आता मुलगा राहिलेला नाही. आणि मला वाटतं नवीन सून तुझ्या हातून पाहिली तर बरी. तू तिचं स्वागत करशील, संस्कार देशील. सुशीलाबाई काही क्षण शांत राहिल्या. त्या म्हणाल्या, जर तुला योग्य वाटत असेल तर कर. घर तेथेच चालते जिथे आपलेपणा असतो. पुढच्या दिवशीच रामदयाल यांनी ठरवलं, मुलासाठी संस्कारशील आणि सत्पात्र मुलगी शोधायची. गावभर बातमी पसरली, सेठ रामदयाल अर्जुनसाठी वधू शोधत आहेत. चौकात, विहिरीपाशी, रस्त्यांवर फक्त हाच विषय चर्चेत. कोणी म्हणे, मोठ्या घरची मुलगी घेतील. कोणी म्हणे, नाही, सेठजीला तर साधेपणाचं आणि संस्काराचंच घर हवं. रिश्त्यांच्या चर्चा सुरू झाल्या. आसपासच्या गावांतून लोक मुली सुचवत येऊ लागले. प्रत्येकजण आपल्या मुलीचं कौतुक करत होता. पण सेठच्या मनात एकच विचार, घर सौंदर्यानं नाही तर संस्कारांनी आणि शिस्तीनं बघतं. अशातच त्यांचा जुना परिचित गोविंदजी भेटायला आला. तो म्हणाला, सेठजी, माझ्या नातेवाईकांकडे एक मुलगी आहे, राधा. साधी, घर सांभाळणारी, मोठ्यांचा आदर करणारी. माझ्या मते ती तुमच्या घरासाठी उत्तम. सेठ म्हणाले, मी जाऊन पाहून येतो. दुसऱ्या दिवशी ते राधाच्या गावात गेले. साधं छोटंसं घर, स्वच्छ अंगण, शांत वातावरण. राधाच्या वडिलांनी नम्रपणे स्वागत केलं. तेव्हाच राधा पाणी घेऊन आली. डोकं खाली, वागण्यात नम्रता, नजरेत संस्कार. सेठ मनातच म्हणाले, हीच आहे ती मुलगी. तिथेच लग्न पक्क करण्यात आलं. घरी परतल्यावर सुशीलाबाई म्हणाल्या, नाव काय आहे? सेठ म्हणाले, राधा. स्वभाव खूप चांगला, डोळ्यांत आदर आहे. सुशीलाबाई हसल्या. त्या म्हणाल्या, जर तुला मनापासून योग्य वाटली असेल तर तीच बरी. घर तिथेच आनंदी राहतं जिथे आपुलकी असते. काही दिवसांनी शुभमुहूर्त निघाला. साधेपणानं आणि विधीनं लग्न झालं. राधा आता सेठ रामदयाल यांची सून झाली. लग्नानंतर काही आठवड्यांतच घरात नवीन उत्साह परतला. राधा पहाटे उठत असे, अंगणात पाणी शिंपत असे, तुळशीला नमस्कार करत असे, स्वयंपाकघरात अन्नपूर्णेचा नैवेद्य तयार करत असे. सुशीलाबाईंच्या चेहऱ्यावर समाधान होतं, जणू घरात पुन्हा लक्ष्मी माता उतरल्याच. पण हळूहळू राधाच्या सवयी बदलू लागल्या. आता ती सकाळी उशिरा उठू लागली, अंगण झाडणं टाळू लागली. आधी सूर्योदयापूर्वी झाडूची खसखस येत असे, आता सूर्यवर चढेपर्यंतही अंगण तसंच अस्ताव्यस्त असे. एके दिवशी सुशीलाबाई तुळशीवर पाणी चढवायला गेल्या. त्यांनी पाहिलं, झाडू कोपऱ्यात पडलेली आणि राधा अजून झोपलेली. त्या म्हणाल्या, बाई, सूरज अंगणापर्यंत आला, उठ. घराची रौनक ही सकाळच्या स्वच्छतेनं सुरू होते. राधाने झोपेने भरलेल्या डोळ्यांनी सांगितले, आई, आज खूप झोप येत होती, थोडं अजून झोपू द्या ना. सुशीलाबाई म्हणाल्या, उशिरापर्यंत झोपल्यानं मनात सुस्ती येते आणि मन सुस्त झालं की लक्ष्मीजी घराचा रस्ता विसरतात. सकाळची हवा आणि किरणही घराची बरकत असते. राधा हसून म्हणाली, उद्यापासून लक्ष देईन. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच झाले. अंगण ओस पडले, तुळस वाळलेली. एका दिवशी झाडू लावताना राधाच्या पायाला झाडू लागला. सुशीलाबाई म्हणाल्या, बाळा, झाडूला पाय लावू नकोस. हा मा लक्ष्मीचा प्रतीक आहे. राधा हसली, अगं आई, हा तर फक्त झाडू आहे. यात काय अपशकून? सुशीलाबाई म्हणाल्या, हीच चूक आहे बाळे. छोट्या गोष्टी हलक्यात घेतल्यावर मोठ्या बरकती रागावतात. झाडू हा फक्त अवजार नाही, तो लक्ष्मीजीचा आशीर्वाद आहे जो घरातील घाण दूर करतो. राधा म्हणाली, आई, तुम्ही प्रत्येक गोष्ट पूजा बनवता. सुशीलाबाई हसल्या, पण त्यांच्या डोळ्यांत चिंता उतरली. कारण आता राधाचे लक्ष हळूहळू घर आणि स्वयंपाकघरापासून दूर जाऊ लागले होते. एका रात्री राधा थकून चुलीजवळच घाणेरडी भांडी ठेवून झोपली. मध्यरात्री पाणी प्यायला उठलेल्या सुशीलाबाईंनी पाहिले की रसोईत घाण पसरली आहे. सकाळी त्या म्हणाल्या, बाळे, रसोई ही मा अन्नपूर्णेचं घर आहे. रात्रीची घाण नकारात्मकता वाढवते. राधा म्हणाली, आई, तुम्ही फक्त चिंता करता. आत्ता साफ करते. सुशीलाबाई म्हणाल्या, ज्या कामाचा वेळ संध्याकाळचा तो सकाळपर्यंत ढकललास म्हणजे बरकत ढकललीस. स्वच्छ रसोईतूनच सुखाची सुरुवात होते. संध्याकाळी जेव्हा दिवा लावायची वेळ झाली तेव्हा राधा झाडू लावू लागली. सुशीलाबाई म्हणाल्या, राधा, संध्याकाळी झाडू लावत नाहीत. त्यावेळी लक्ष्मीजी घरात प्रवेश करतात. राधा म्हणाली, आई, आता जमाना बदललाय. दिवसा वेळ मिळत नाही. सुशीलाबाई म्हणाल्या, फरक पडतो बाळे. बरकत ही फक्त कमाईतून नाही तर सवयींतूनही येते. राधाने झाडू ठेवला आणि म्हणाली, लोक आता या गोष्टी मानत नाहीत. सुशीलाबाई म्हणाल्या, जमाना बदलू शकतो, पण घराची नीव नाही. एका दिवशी राधाने घाणेरडी भांडी चुलीवर ठेवली. सुशीलाबाई म्हणाल्या, बाळे, चूल ही मा अन्नपूर्णेचं आसन आहे. तिथे घाणेरडी भांडी ठेवत नाहीत. राधा म्हणाली, जागा कमी होती आई, नंतर धुवून टाकते. सुशीलाबाई म्हणाल्या, रसोईची पवित्रता सर्वात आवश्यक आहे, नाहीतर लक्ष्मीजींची कृपा कमी होते. राधा हसली, आई, प्रत्येक गोष्टीत देवी शोधू नका. जेवण तर झालंच ना? सुशीलाबाई शांत राहिल्या. चेहऱ्यावर निराशा होती, पण मनात आशा की कधीतरी राधा या गोष्टींचं सार समजेल. हळूहळू घराचं वातावरण बदलू लागलं. जिथे सकाळी पूजेची घंटी वाजायची तिथे आता शांतता होती. तुळस वाळली, दिवा विझलेला. सुशीलाबाई रोज तुळशीसमोर उभं राहून प्रार्थना करत, हे मा, या घरावर कृपा ठेव. माझ्या सुनेला समज दे. पण घराची उजळणी जणू मंदावत चालली होती. सेठ रामदयाल चिंताग्रस्त झाला. असं वाटतंय लक्ष्मीजी रागावले आहेत. सुशीलाबाई जाणून होत्या की हे राधाच्या निष्काळजीपणाचं फळ आहे, पण तरीही त्या तिला प्रेमाने समजावण्याची आशा ठेवत होत्या. वेळ जात होता. घराची रौनक मातीशी मिसळू लागली. पूजा कधीकधी, स्वच्छता अपुरी आणि राधा आता उदास व बेफिकीर. सेठला व्यापारात बदल दिसू लागला. सौदे तोट्यात, धान्यात किडे, ग्राहक दूर. रात्री जागून तो हिशोब पाहे, पण काही कळेना.
एके संध्याकाळी म्हणाला, आता कामात मन लागत नाही. बरकत जणू हरवली आहे. सुशीला बाई म्हणाल्या, बरकत तेव्हा हरवते जेव्हा घराची पवित्रता हरवते. जिथे घाण आणि निष्काळजीपणा असेल तिथे लक्ष्मीजी राहत नाहीत. दोघांचे डोळे राधाकडे गेले. राधा म्हणाली, पिताजी, हे सगळं अंधश्रद्धा आहे. व्यापारात चढउतार होतात. सेठ म्हणाले, जेव्हा घरातील स्त्रिया रीती विसरतात तेव्हा बरकत रस्ता विसरते. यानंतर घरातील वातावरण आणखी जड झाले. सामान तुटू लागले, रसोई अधिकच अस्वच्छ, झाडू कोपऱ्यात पडून. सुशीलाबाई आता शांत राहू लागल्या. दर संध्याकाळी तुळशीपाशी बसून म्हणत, हे मा, आता काही तूच कर. एका रात्री जोराची वारा आली. दिवा विझला आणि त्याच वेळी बातमी आली, गोदामाला आग लागली आहे. सेठ धावत गेला, पण उशीर झाला होता. अर्धे धान्य जळाले. तो बसून रडू लागला, मा, लक्ष्मीजींनी खरंच पाठ फिरवली आहे. घरी परतताना त्याच्या डोळ्यांत अश्रू होते. त्याला जाणवले की जर काही बदललं नाही तर घराची खुशाली कधीच परतणार नाही. जिथे कधी सकाळी घंटा वाजायची तिथे आता सन्नाटा. सेठ दिवसरात्र चिंतेत बुडला. बरामद्यात बसून पुटपुटू लागला, मा लक्ष्मी कुठे गेलीस? एके दिवशी तो रागाने घरी आला. आता सहन होत नाही. सर्व संपलं. मेहनत, इज्जत, व्यापार सगळं राख झालं आणि मला माहितीय हे का झालंय. त्याची नजर राधावर गेली. राधा घाबरली, पिताजी, मी काय केलं? सेठ गरजला, तुझ्यामुळे घराचं रूप बदललं. न स्वच्छता, न श्रद्धा, न दीप. जेव्हा घरातील स्त्री मर्यादा विसरते तेव्हा लक्ष्मीजीही घर सोडतात. तू आल्यापासून बरकत कमी होत गेली. राधा रडली, मी कुणाचं वाईट नाही केलं पिताजी. पूजा उशिरा झाली, स्वच्छता राहिली तर सगळी चूक माझीच. सेठ म्हणाला, हो, कारण घराची नीव स्त्रीच्या कर्मांनी टिकते. तीच ढिली झाली तर घर कोसळतं. जा, या घरातून जा, जोपर्यंत मन आणि घर दोन्ही पवित्र होत नाहीत. राधाच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, आई, खरंच माझ्यामुळे हे सगळं झालं? सुशीला बाईंच्या डोळ्यांत पाणी होते, पण शब्द नव्हते. राधा शांतपणे दार ओलांडून निघाली. तीच दार जे जिथून कधी ती आनंदाने आली होती. ती कोणतेही सामान न घेता गावाबाहेर गेली. मनात एकच संकल्प, लक्ष्मीजींची क्षमा मागण्याचा. रात्र थंड, रस्ता सुनसान. गावाच्या बाहेर जुन्या वडाच्या झाडाखाली ती बसली. अश्रू थांबत नव्हते, पण मन दृढ होतं. ती म्हणाली, मा, तुमचं दर्शन होईपर्यंत ना अन्न घेईन ना पाणी. दिवस रात्र गेले. शरीर थकत होतं, पण श्रद्धा मजबूत होत होती. तिसऱ्या दिवशी सूर्य मावळताना सोनसळी प्रकाश पसरला. राधाने डोळे उघडले. समोर दिव्य आभा.
कंपित स्वरात राधा म्हणाली, मा लक्ष्मी, खरंच तुम्ही माझ्यासमोर आहात? मा स्मितहास्य करत म्हणाल्या, तुझं आव्हान सच्चं होतं बाळे. सांग, का दुःखी आहेस? राधा रडत म्हणाली, मा, मी तुमच्या परंपरा दुर्लक्ष केल्या. आईच्या गोष्टी जुन्या समजल्या आणि सर्व नष्ट झालं. माझ्या चुका सांगा. मा म्हणाल्या, जेव्हा स्त्री झाडूला पाय लावते, ती स्वच्छतेचा आणि समृद्धीचा अपमान करते. जेव्हा घाणेरडी भांडी चुलीवर ठेवली जातात, मा अन्नपूर्णा रागावतात. जेव्हा उंबरठ्यावर बसून जेवतात, तो स्थान अशुद्ध होतो आणि मी परत जाते. जेव्हा संध्याकाळी झाडू लावतात, माझा आगमन रोखला जातो. जेव्हा स्त्रिया उशिरा उठतात, आलस्य घराची ऊर्जा नष्ट करते. मी अशा घरात राहत नाही. सहावी चूक, अंगण साफ न केल्यास नकारात्मकता पसरते आणि मी गंदगी पाहून परतते. सातवी चूक, रात्री घाणेरडी भांडी ठेवल्यावर अंधकार वाढतो. आठवी, दाराला पाय लावणे किंवा ठोकणे. जिथे आदर नाही तिथे मी राहत नाही. नववी, घरात भांडणं असतील तर माझं स्वरूप म्हणजे शांतता, तेथे राहू शकत नाही. दहावी, जेव्हा स्त्रिया पूजा, स्वच्छता आणि संयम हलक्यात घेतात, तेव्हा ते सुखाचे दरवाजे स्वतःच बंद करतात. मा म्हणाल्या, लक्षात ठेव बाळे, मी तिथेच वस्ती करते जिथे स्वच्छता, श्रद्धा आणि स्वच्छ मन असतं. ही फक्त रीत नाही, जीवनाचा संतुलन आहे. राधाच्या डोळ्यांतून अश्रू धावत होते. ती म्हणाली, मा, आता समजलं. घराची रौनक सजावटीतून नाही तर आदर आणि पवित्रतेतून येते. मा हसल्या, तू चूक मानली आहेस. आता तुझे घर पुन्हा उजळेल. परत जा बाळे, तुझ्या परतण्याने बरकतही परतेल. देवीचा प्रकाश विलीन झाला. राधा म्हणाली, मा, वचन देते, पुन्हा अशी चूक होणार नाही. ती गावाकडे चालू लागली. दारी पोहोचताच सुशीलाबाई धावत आल्या. राधा, तू परत आलीस? राधा म्हणाली, आई, सगळं समजलं. लक्ष्मीजी फक्त तिथेच राहतात जिथे स्वच्छता, पूजा आणि श्रद्धा असते. त्या दिवसानंतर घरात पुन्हा रौनक आली. व्यापार सुधारला. गावभर चर्चा, सेठजींच्या घरी पुन्हा लक्ष्मी आली. मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्या स्त्रिया घरात घाण ठेवतात, उशिरा उठतात, रसोईत घाणेरडी भांडी ठेवतात, संध्याकाळी झाडू लावतात किंवा स्वच्छतेला हलक्यात घेतात, त्यांच्या घरी लक्ष्मी प्रवेश करत नाहीत. अशा घरात सुख राहत नाही. लक्ष्मीजी तिथेच राहतात जिथे स्वच्छता, सत्य आणि श्रद्धा असते. म्हणून बंधूंनो आणि भगिनींनो, जर तुम्हाला लक्ष्मीची कृपा कायम हवी असेल तर या दहा चुका आजच सोडा आणि घर पवित्र ठेवा. जर लक्ष्मी आणि राधाची ही कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा, जय मा लक्ष्मी.